13 मार्च 2024 रोजी पोलीस स्टेशन बडनेरा, Amravati शहर येथील गुन्हे प्रकटीकरण डीबी पथक हे पोलीस स्टेशन बडनेरा हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की एक टाटा एसी ही मालवाहू गाडी क्रमांक MH 27 X 8791 मध्ये दोन इसम अवैधरित्या देशी दारूच्या मालाची वाहतूक करून पोलीस स्टेशन बडनेरा हद्दीतून घेऊन जात आहे. अशा मिळालेल्या माहितीवरून सदर वाहनास थांबविण्यास सांगितले असता पोलिसांची चाहूल लागताच सदर वाहनाचा चालक पळून गेला व सदर वाहनातील आरोपी नामे कासम अब्बू चौधरी, वय 49 वर्ष, राहणार गौडीपुरा, नवी वस्ती, बडनेरा यास ताब्यात घेऊन सदर वाहनाची पाहणी केली असता सदर गाडीचे मागील डाल्यामध्ये दोन खाकी रंगाचे पृष्ठाचे बॉक्स, ज्यामध्ये प्रत्येकी 48 नग, एकूण 96 नग देशी दारू बॉबी संत्रा प्रत्येकी 180 ml सीलबंद बॉटल, अंदाजे किंमत 6720 रुपये. 15 खाकी रंगाच्या पृष्ठाचे बॉक्स, ज्यामध्ये प्रत्येकी 100 नग, एकूण 1500 नग देशी दारू बॉबी संत्रा प्रत्येकी 90 ml सीलबंद बॉटल, अंदाजे किंमत 52,500 रुपये. तसेच एक टाटा एसी ही मालवाहू गाडी क्रमांक MH 27 X 8791 क्रमांकाची मालवाहू गाडी, अंदाजे किंमत 4,50,000 रुपये असा एकूण 5,09,220 रुपयाचा मुद्देमाल मिळून आल्याने जागीच पंचासमक्ष जप्ती पंचनाम्याप्रमाणे जप्त करून महाराष्ट्र दारूबंदी कायदा अन्वये कारवाई करण्यात आली आहे. सदरची कार्यवाही पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त परिमंडळ सागर पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त कैलास पुणकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन बडनेरा Amravati शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट, पोलीस उपनिरीक्षक तुषार गावंडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Ahmad Ali, police head constable Mangesh Parimal, नायब पोलीस कॉन्स्टेबल रोशन निसंग, प्रवींद्र राठोड, अभिजित गावंडे, विशाल पंडित, विक्रम नशीबकर, जावेद पटेल, राजकुमार राऊत यांनी केली आहे. शोएब खान, Vidarbha news, Amravati.